हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope friends तुम्ही मजेत असाल आणि सर्वांना ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ असा आहे का मी यूट्यूबवर ते एवढे व्हिडिओ टाकले पण आतापर्यंत माझा परिचय मी दिलेला नाही का मी कोण, मी कुठची, माझं गाव, माझ्या घरात किती माणसं आहेत, माझं सासर कोणतं, माझं माहेर कोणतं, मी हे कोणालाही सांगितलेलं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे का माझं माहेर कुठलं, कोणतं गाव आहे आणि सासर कुठलं आहे आणि माझ्या घरात किती माणसं आहेत आणि माझं माहेरची माणसं, सासरची माणसं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ पुढे जाऊया. तर फ्रेंड्स, मी सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगणार आहे माझ्या माहेरबद्दल. तर फ्रेंड्स, माझं माहेर आहे जळगाव जिल्हा, तालुका भुसावळ आणि खानदेशची मी मुलगी आहे, म्हणजे खानदेश माझं माहेर आहे, भुसावळ तालुका. तर फ्रेंड्स, माझ्या घरातली माणसं आहेत, आम्ही चौघी बहिणी आहोत. चौघीमध्ये मी सगळ्यात लास्ट नंबर आहे आणि माझे पप्पा वारले आहेत आणि आई आता एकटी असते घरी. त्याच्यानंतर माझ्या तिघी बहिणी आहेत, त्यांची त्या गावाकडेच म्हणजे लग्न झाले ते तिकडेच दिलेले आहेत गावाकडे, जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्यानंतर फ्रेंड्स, मी सगळ्यात लहान आहे आणि मी सगळ्यात लांब पण आहे, म्हणजे माझं सासर खूप लांब आहे माझ्या माहेरपासून. तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला सांगते माझ्या सासरबद्दल. तर फ्रेंड्स, माझं सासर आहे मुरुड जंजिरा तालुका, ओ सॉरी <laughs> रायगड जिल्हा, तालुका मुरुड. तर मुरुड जंजिरा तुम्ही ऐकला असेलच बऱ्याच लोकांनी आणि फिरायलासुद्धा तिकडे गेले असतील जंजिरा किल्ला बघायला. जो जंजिरा किल्ला बघायला खूप लोक जातात तिथनं, समुद्र वगैरे आहे तिकडे, काशीद बीच आहे, खूप बघण्यासारखं आहे. तर बरीच लोक जात असतील फिरायला, सुट्ट्या वगैरे सुट्ट्यांमध्ये उन्हाळ्याच्या वगैरे फिरायला तिकडे. तर फ्रेंड्स, आम्ही पण जातो, पण आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नाही, तर आम्ही गणपतीला जात असतो, कारण गणपतीचा सण खूप मोठा असतो तिकडे कोकणामध्ये. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की कोकणाचे गणपती आणि कोकणाचा सण म्हणजे गणपतीचा सण असतो सगळ्यात मोठा, दिवाळीपेक्षा पण. तर फ्रेंड्स, आम्ही गणपतीमध्ये जात असतो गावाला. आणि त्याच्यानंतर मी आता इथं पुण्यामध्ये राहायला आहे. पुण्यामध्ये आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही चौघं आहोत, म्हणजे मी आणि हिचे पप्पा आणि ही आणि शौर्य, म्हणजे इशिता आणि शौर्य, आणि आम्ही चौघी आता राहायला आहोत. माझे दीर आहेत दोन, ते पण इथंच पुण्यातच राहायला आहेत. त्याच्यानंतर माझं सासरी गावाला मुरुडला राहायला आहेत ते माझे सासू सासरे आणि चुलत सासू मोठ्या आणि दोन नंद, म्हणजे माझी ननद नंदद एकच आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्या पण आपल्या गावालाच राहायलाच असतात. नांदगाव म्हणून गाव आहे, तिथे त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर फ्रेंड्स, गावात माझी म्हणजे घरची फॅमिली खूप मोठी आहे, सगळी जॉईंट फॅमिली, बारा माणसांची फॅमिली आहे. आणि यांचे म्हणजे चुलते वगैरे आहेत, तीन चुलते, त्याच्यामधले एक वारलेत, तर ते आणि आम्ही एकत्रच राहायला, आणि दोन चुलते ते मुंबईला असतात आणि एक आत्या आहे, आत्या पण गावातच आहेत राहायला. तिच्या पप्पांच्या फॅमिलीबद्दल बोलते, माझे माझे सासरची फॅमिलीबद्दल सांगते मी. त्याच्यानंतर फ्रेंड्स, माझ्या घरी आता मी बारा माणसं गेले गावाला का बारा टोटल बारा माणसं असतात सणावाराला गेल्यावरती. तर मी माणसं वगैरे सगळी चांगली आहेत फ्रेंड्स. आणि इकडे मी सगळ्यात मोठी आहे, मोठी जाऊ आहे. माझ्यापेक्षा बारक्या दोन जावा आहेत. आणि चुलत जावा जर बोललं तर अजून यायचे आहेत, तर मी सगळ्यात मोठीच असणार आहे, कारण हिचे पप्पा सगळ्यात मोठे आहेत, त्याच्यामुळे मी पण मोठीच. आणि इकडं मी माहेरी सगळ्यात लहान आहे आणि सासरी सगळ्यात मोठी आहे. हा माझा अंतर आहे. आणि माझं सासर आणि माहेर मला पुण्यातून जवळ पडतं, त्याच्यामुळे मी पुण्यात राहायला आहे, कारण पु माझ्या माहेरावरून माझ्या सासरचं अंतर खूप लांब आहे. तर मी जर माहेरीवरून जायला सासरी जायला निघाली तर मला माहेरावरून पुण्यापर्यंत यायला एक रात्र लागते. त्याच्यानंतर पुण्यामधून किंवा मुंबई मार्गे पण जाऊ शकतात, तरी पण एक रात्रच लागते. आणि त्याच्यानंतर मला इथनं जायला पुढे सहा तास लागतात, म्हणून मी पुण्यात राहायला आहे. सासरी जायचं असलं का सहा सात जातात, सहा ते सात तास जातातच एस टीने व वगैरे, किंवा गाडी करून गेलं तरी पण तेवढाच टाईम लागतो, थोडा कमी लागतो पण लागतो. आणि त्याच्यानंतर माहेरी जायचं असलं तर आम्हाला ट्रॅव्हल्सने किंवा रेल्वेने जायला लागतं, तर एक रात्र कंप्लीट लागतेच. तर फ्रेंड्स, माहेरचा आणि सासरचा अंतर एवढा कसा, तर मी ते पण तुम्हाला सांगेन एकदा कधीतरी. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. आणि माझ्या सासर आणि माहेरच्या माणसांबद्दल आणि माझं माहेर कुठचं सासर कुठचं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा फ्रेंड्स. मी माझे डेली व्हिडिओ टाकत असते, रेसिपी व्हिडिओ किंवा माझं डेली रुटीन वगैरे मी टाकत असते. तर फ्रेंड्स प्लीज माझ्या चॅनल सपोर्ट करा. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.